हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे. आपण मंत्री महोदय, आपण दोन दोन महिने म्हणतात, मी 6 महिन्यापासून ह्याचे पूर्ण उत्तराची वाट बघतो. महोदय, मला फक्त मी स्पेसिफिक घेतोय, मी फक्त स्पेसिफिकच सांगतो अध्यक्ष महोदय.
पॉइंटेड प्रश्न विचारा ना. हा, स्पेसिफिक प्रश्न घ्या.
तर या विषयामध्ये ओपन स्पेस कुठेही अध्यक्ष महोदय तिथं दिसून येत नाही, त्याच्यामुळं ती संचिका ही पूर्णपणे तिथे गायब झाली. तसंच सर्वे नंबर 34, 35, 68, 69 आणि 79 ह्यामध्ये आरक्षण असलेल्या जमीनची गुंठेवारी केली. तसंच सर्वे नंबर 3 मध्ये सुद्धा 173 यामध्ये आरक्षण असताना सुद्धा इथं सुद्धा गुंठेवारी केली. सर्वे नंबर 188 इथं सुद्धा आरक्षण असताना सुद्धा गुंठेवारी केली. मी जे बोलतोय ह्याचे सगळं पूर्ण कागद आहेत, हे माझ्याकडे ह्याचे नकाशे सुद्धा आहेत. म्हणजे
अरे प्रश्न घ्या, उत्तर देतील ते मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय ते इतके वेळ बोलतात, मी 2 अधिवेशन झाले हा प्रश्न मांडतोय.
सर, सर्व घ्यायचं.
मला माझा स्पेसिफिक विषय ह्याच्यामध्ये की शासनाचा ह्याच्यामध्ये महसूल बुडलेला आहे, ओपन स्पेस पूर्णपणे त्यांनी विकलेले आहे. तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भात जे कुणी गुन्हेगार आहेत, जे कुणी अधिकारी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का? आणि या संदर्भातली ही पूर्ण माहिती आपल्या दालनात लवकरात लवकर बैठक घेऊन ती तारीख सांगून सुद्धा या जो अपहार किंवा हा घोटाळा जो नगरपालिकेमध्ये जो झालेला आहे या संदर्भात आपण कारवाई करणार का आणि बैठक आपण कधी घेणार?
मंत्री महोदय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी खूप सारे सर्वे नंबर त्याच्यात टाकलेले, मी सगळ्याची हे माहिती देत नाही, पण जे सर्वे नंबर 29, 68, 69 आहे तिथे आपण नियमानुसार शुल्क भरून लेआउटला मंजुरी दिलेली अध्यक्ष महोदय. सर्वे नंबर 194 जो आहे त्याच्यात लेआउटच मंजूर नाही आहे. सर्वे नंबर 35चा जो हे होता तो लेआउट रद्द केलेला आहे 173चा, आणि त्याचं कारण असं आहे की 173चा जो लेआउट होता त्याच्यामध्ये एका ह्याच्यावर प्लॉटवर प्लेग्राऊंडचं आरक्षण होतं, पण जेव्हा ते स्पॉट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर ते समजलं की तिथे आरक्षण आहे. मूळ मालकाने तिथे रेसिडेन्शियल झोन दाखवून आपल्याला लेआउट मान्य करून घेतला होता, त्यामुळे आपण तिथला रद्द केलेला आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे मला सदस्यांना ह्या म्हणजे तिथे ज्यांनी तो लेआउट केला होता तो जो सहाय्यक नगररचना आहे तो पण अँटी करप्शनच्या ह्याच्यात ऑलरेडी निलंबित आहे अध्यक्ष महोदय, आणि आपण त्याची विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये सदस्यांना मला एक रिक्वेस्ट पण ह्याच्यामध्ये करायची होती की त्यांनी हे जे सर्वे नंबर वगैरे दिलेलं होतं ते कुठल्या गट नंबर त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये खूप भाग असतात सर्वे नंबरमध्ये, वेगळे वेगळे गट असतात, आणि कुठल्या वर्षी तिथे हे पडलेले, कुठल्या वर्षी बांधकाम झालेलं आहे, हे थोडं स्पेसिफिक नसल्यामुळं याच्यामध्ये अध्यक्ष महोदय क्लिअर उत्तर देता येत नव्हतं अध्यक्ष महोदय. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सदस्यांना विनंती करते की साधारण शहरामध्ये 150 आरक्षणं आहेत आणि ADTPकडनं ह्या सर्व आरक्षणांची पाहणी करून आपण 2 महिन्यामध्ये हा अहवाल मी मागवते माझ्याकडे. या सगळ्या आरक्षणाची पाहणी केली की आपल्याला आपोआपच कळेल की कुठला लेआउट चुकीचा मंजूर झालेला आहे आणि तशी त्यांना 2 महिन्याची मुदत देऊन तो अहवाल मी मागवेल आणि त्यानंतर आपण जे काय असेल त्यानुसार कारवाई करू.
चला पुढे.
अध्यक्ष.
हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे. आपण मंत्री महोदय, आपण 2-2 महिने म्हणतात, मी 6 महिन्यापासून ह्याचे पूर्ण उत्तराची वाट बघतोय. एकच विषय ह्याच्यामध्ये की एक सर्वे नंबरमध्ये 34, 35, 68, 69 आणि 79 मध्ये बघा, हा विषय गुंठेवारीचा विषय आहे. रिझर्वेशन उठल्यानंतर हा ठीक आहे, आपण हे करणं संयुक्त आहे, पण त्यावेळेसची जे CO आहे त्यांची 27/5/2022 बदली झाली आणि बदली झाल्यानंतर 31/5/2022 त्यांनी त्याच्यावरती सही केली. म्हणजे बदली झाल्यानंतर त्या गुंठेवारी हे जे अहवाल आहेत मंत्री महोदय, हे आपल्याकडे जे दाखवलेत, मी स्पेसिफिकली माझ्याकडं इतके मोठे पत्रव्यवहार आहेत त्याच्यामध्ये आपण 2-2 महिने ह्याच्यामध्ये का मागतोय, जेव्हा की त्यांच्याकडं कोणत्याच प्रकारचे संचिका नाही आहेत. या विषयामध्ये ही गंभीर बाब आहे. कारण का काय आहे अध्यक्ष महोदय, हे ओपन स्पेस शहरामध्ये जे दिले जातात ते लहान मुलांना खेळायसाठी कुठेतरी वॉकिंग ट्रॅक वृद्धांसाठी हा विषय.
प्रश्न घ्या.
तर माझा स्पेसिफिक आपण 2 महिने ह्याच्यामध्ये कशामुळे लावतात, 6-7 महिने झाला ह्याचा मी पाठपुरावा करतो. नगरपालिकेकडे जर संचिका नसतील या संदर्भातल्या तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जे काही ओपन स्पेस असतील की जे लेआउट जे चुकीचे झाले असतील, जे गुंठेवारी चुकीचे झाले असतील त्याच्यावरती सुद्धा कारवाईची लवकरात लवकर बैठक घेतली पाहिजे, माझी अशी विनंती अध्यक्ष महोदय.
चला मंत्री महोदय.